पश्चिम मार्ग बापा प्रणव की हे सांग, जेथे असे महालिंग तेजोमय. चंद्रातील जळ ते सत्रावी केवळ, नादबिंदा कल्लोळ गर्भी झाला. ज्ञानदेव म्हणे देह हा दुर्लभ, त्रैलोक्य सुलभ भजनाचा हा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग यातला श्लोक क्रमांक चौदा माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये सातव्या अध्यायावर केलेलं एकशे एक क्रमांकाच्या ओवीचं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतान तरंती ते. अर्थात बद्ध माणसाला सुटण्यासाठी बंधमुक्त मनुष्याचं साह्य घेणं जरुरीचं आहे. काल आपण पाहिलं की दोन भावंड आहेत, उग वाह्यातपणा केल्यामुळे एखाद्याचे हातपाय बांधून ठेवलेले असेल तर दुसरा हळूच येऊन त्याला सोडवू शकतो, कारण तो मुक्त आहे, बंधमुक्त आहे. परंतु दोघांनाही हातपाय बांधून ठेवलेले आहे तर त्यांची मुक्तता होऊ शकत नाही महाराज. त्यांना मुक्त करायचं म्हणजे आईचीच कृपा व्हावी लागते, बापाचीच कृपा व्हावी लागते, घरातल्या कुठल्या तरी मोठ्या सदस्याची कृपा व्हावी लागते, तेव्हाच ते मुक्त होऊ शकतात. एक बद्ध जीव दुसऱ्या बद्ध जीवाची सुटका करू शकत नाही. बंधमुक्त माणसाचं साह्य घेणं जरुरी आहेच आहे. तिथं सुटका करणारा मनुष्य मुक्त असायला पाहिजे तर तो सुटका करू शकेल. तोच बद्ध असेल तर तो काय सुटका करेल मग. म्हणून केवळ भगवान श्रीकृष्ण किंवा त्यांचे शिष्य, प्रामाणिक शिष्य अर्थात <laughs> आध्यात्मिक गुरु किंवा सद्गुरू हेच जीवाला, मनुष्याला मुक्ती देऊ शकतात, बंधनातून मुक्त करू शकतात. कारण संसार बंधन, भवरोग अतिशय कठीण आहे, दुस्तर आहे. म्हणून तर त्याला भवसागर म्हटलेलं आहे, दुःखाचं सागर म्हटलेलं आहे. भव म्हणजे दुःख आणि सागर म्हणजे समुद्र. दुःखरूपी समुद्रातून बाहेर काढण्यासाठी सद्गुरूंचीच कृपा व्हावी लागते, त्यांच्याशिवाय कोणी मुक्त करू शकत नाही. आणि जीवाच्या अंगी तर ते बळ नाहीच नाही महाराज. आपुलिया अंगे तोडी माया जाळ, ऐशी नाही बळ कोणापाशी.
म्हणून सद्गुरूच्या ठिकाणी शरण जावं, सर्वस्वी तिथं लीन व्हावं, भगवंत चरणी लीन व्हावं, एकरूप होऊन जावं, अद्वैत भाव त्या ठिकाणी निर्माण व्हावा की मग आपुली आपण करा सोडवणं, संसार बंधन तोडावे की मग त्यावेळेस संसाराची बंधनं आपोआप तुटतात आणि जीवाचा उद्धार होऊ शकतो. संसार बंधनातून मुक्त करण्यासाठी सद्गुरूचीच कृपा व्हावी लागते. त्यांच्या कृपेशिवाय या मायेच्या बंधनातून जीव मुक्त होऊ शकत नाही. भगवंताची भक्ती किंवा भ कृष्ण भावना भावित होऊनच मनुष्य अशा प्रकारच्या मायेतून, अशा या बंधनातून बाहेर येऊ शकतो. भगवंतांनी उपदेश केला, अर्जुनानं तो पूर्णपणे ऐकला, पण कसा ऐकला? श्रद्धेने ऐकला, विश्वासानं ऐकला आणि तितका एकनिष्ठ झाला भगवंताशी की माझ्या हिताचंच आपण सांगणार, माझं अहित आहे त्यात तुम्ही सांगणार नाही. गॅरंटी होती अर्जुनाला, म्हणून विचारलं. गुरु हा असाच असावा लागतो महाराज. तद्विद्वी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानम ज्ञानी न तत्वदर्शिनः. गुरु शिष्याचं नातं हे यशस्वी केव्हा होतं? तो गुरुही तितकाच पोहोचलेला असावा महाराज. गुरु तितका अधिकार असावा गुरुच्या ठिकाणी. तद्विद्वी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया, कुठलीही शंका असू द्या त्याचं निरसन करण्याचं सामर्थ्य गुरुच्या ठिकाणी असायला पाहिजे. त्याला सद्गुरू म्हटलेलं आहे. आणि जीवाचं हित कशात आहे तेवढंच फक्त मार्गदर्शन करणार, भौतिक सुखासाठी नाही तर आध्यात्मिक सुख जे सर्व सुख आहे ते प्राप्त करून देण्याकरता गुरुची तळमळ असते. भक्ताचा उद्धार व्हावा, शिष्य मोक्षपदाला जावं, ही तळमळ गुरुच्या अंगी असते. तीच तळमळ भगवंताच्या अंगी असते की माझा भक्त हा या भवसागरातून तरुण जावा. म्हणून वेळोवेळी भगवंत मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली आघात निवाराया. कुठलीच अडचण शिष्याच्या ठिकाणी, भक्ताच्या ठिकाणी भगवंत येऊच देत नाही, परंतु त्यासाठी तेवढा विश्वास भगवंताच्या चरणी असायला पाहिजे.
तेवढा विश्वास संतांच्या चरणी, गुरुच्या चरणी असावे लागले. तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ गोपाळ कृपा करी. भगवंताची कृपा करतो, भगवंत कृपा करतो, ती कृपा प्राप्त करून देण्याकरता तेची माझे हित करीती सकळ. माझ्या हिताचंच माझे गुरु जे काही करतील त्याच्यानेच भगवंत कृपा होईल. आणि एकदा भगवंताची कृपा झाली, भगवंतानं स्वीकार केला, अंगीकार ज्याचा केला नारायणे, बस त्याचा उद्धार झालाच म्हणून समजा. आणि अर्जुनानं तसा विश्वासानं भगवंताच्या ठिकाणी शरणा घेतली. अनन्य भावे अर्जुन भगवंताच्या ठिकाणी शरण गेला. एका बाजूला सशस्त्र सेना असताना दुसऱ्या बाजूला निशस्त्र, हातात शस्त्रच घेणार नाही असे दोन भाग आणि त्यातून निवड करण्याचा अधिकार अर्जुनाला दिला. अर्जुनानं भगवंताची निवड करावी. काय श्रद्धा आहे महाराज, किती विश्वास आहे की यत्र योगेश्वर कृष्ण, बस जिकडं भगवंत आहे तिकडे विजय श्री निश्चित ठरलेले आहे. हा अर्जुनाचा विश्वास होता. तसा विश्वास आमच्या ठिकाणी निर्माण व्हायला पाहिजे की या जीवनातून उद्धार करून नेण्याचं कार्य फक्त भगवंतच करू शकतात, भगवंतच आपल्याला मुक्त करू शकतात. हे अर्जुनानं ऐकलं आणि म्हणून आपलं कर्तव्य कर्म तो पार पाडू शकला, धर्माकरता लढू शकला. तसं आमच्या ठिकाणी अर्जुना इतकी श्रद्धा निर्माण व्हावी की तो मायेतून बाहेर काढायला तयारच आहे, कारण ब्रीदच आहे, मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरंती ते. बस यावर भाष्य करताना माऊली एकशे एक क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, ते उपरतीच्या वावी सेलत, सोहम भावाचे नि थावे पेलत, मग निघाले अनकडित निवृत्ती तिरी. अर्थात वैराग्य रूप हाताने पाणी तोडत आहे. पोहणारा जसा हातानं पाणी तोडत चालतो ना, वल्ल वल्ल्यासारखं ओढतो, तसं एकदा भगवंताची कृपा झाली, गुरुची कृपा झाली की वैराग्य आपोआप प्राप्त झालं. आणि वैराग्य प्राप्त झालं की आशा संपतात, अपेक्षा संपतात. आशा ही समोर खोदून काढावी, खांडून काढावी, तेव्हाचे गोसावी व्हावे त्याने पूर्ण संन्यस्त होऊन जातो जीव, भगवंताची कृपा झाली. मग अहम ब्रह्म ही अनुभूती येते. अरे मीच ब्रह्म आहे, अहम ब्रह्मास्मी हा आत्मविश्वास येतो. ती खऱ्या स्वस्वरूपाची जाण आहे, ती जाण होते. आणि तो इतकं विसरून जातो की मी ब्रह्म, मी ब्रह्म म्हणजे मी वेगळा आहे, हा भावच विसरून जातो. तिथं गर्व नाही आहे महाराज, तिथं अद्वैत भाव आहे. अहम ब्रह्मास्मी म्हणजे भगवंत चरणी सायुज्य मुक्तीच प्राप्त होऊन जाते जीवाच्या ठिकाणी. आणि या मायेच्या खडतर मायेच्या नदीतून जीव आपोआप मुक्ती तटावर अचूकपणे बाहेर येतो आणि भगवत धामाच्या प्रती पोहोचतो. म्हणून भगवंत सांगतायत अर्जुनाला, माऊली वर्णन करतात, ते उपरतीच्या वावी सेलत, सोहम भावाचे ने थावे पेलत, मग निघाले अनकळीत निवृत्ती तरी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.